जय राघोजी, जय राघोजी. बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी महाराष्ट्रातून सगळ्याच आदिवासी संघटना, त्याचबरोबर शोषित वंचित सगळे बहुजनवादी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं प्रथमतः सगळ्यांच्या आदिवासी संघटनांच्या वतीनं प्रथमतः स्वागत. या ठिकाणी गेली 5-6 दिवस झाले आपले आदिवासी बांधव उपोषण करतायत. मगाशीच प्रांताधिकारी आले आणि निवेदन स्वीकारून निघून गेले, परंतु त्यांना बोलता बोलता आपल्या माळी साहेबांनी काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाला ते अनुत्तरित होऊन निघून गेले. गेली 5-6 दिवस आपला आदिवासी बांधव या ठिकाणी उपोषण करतोय, आया बहिणी या ठिकाणी उपोषण करतायत, लेकरं बाळं आहेत. प्रत्येक आदिवासी युवक युवती या ठिकाणी आपलं अन्नधान्यासह या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी धान्य घेऊन आलेलं आहे. त्या बांधवांचे पहिल्यांदा या ठिकाणी स्वागत, कारण का आपण आदिवासी आहोत आणि आदिवासी दुसऱ्याला उपाशी झोपून देत नाही आणि आदिवासी सगळेच या ठिकाणी धान्य असेल, निवाऱ्याची सोय असेल, प्रत्येक काही ना काही या ठिकाणी घेऊन येत आहे. हे या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना एवढंच सांगणं आहे, पोलीस प्रशासनाला सांगणं आहे, वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना सांगणं आहे, कलेक्टरला सांगणं आहे, जे कोणी आदिवासींच्या मतांवर राजकारण करत असतील, आदिवासींच्या शोषणावर राजकारण करत असतील, त्या सगळ्यांना सांगणं आहे की या ठिकाणी आमचा आदिवासी बांधव गेली 5-6 दिवस या ठिकाणी उपोषण करतोय आणि त्याचबरोबर आचारसंहिता लागू आहे, आदिवासींना आचारसंहिता लागू नाही. आम्ही या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांना कुठल्याही पूर्वसूचना न देता त्या ठिकाणी विहीर गाडली गेली. अरे या ठिकाणी जिथं जिथं आदिवासींच्या जमिनी, जिथं जिथं आदिवासींच्या घरं, त्याच ठिकाणी तुम्ही वनजमिनी बांधल्या, त्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आदिवासींच्या जमिनी आहेत त्याच ठिकाणी धरणं तुम्ही बांधली, त्यावेळेस आम्ही काही बोललो नाही. आणि आज आमचा विकास होतोय त्यावेळेस तुम्ही आमच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी गाडी सुटलेत. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. या ठिकाणी आम्ही दुसऱ्याला पाणी पाजणारे आहोत, परंतु तुम्ही आमच्या विहिरीचं पाणी हिसकावून घेतलं आहे आणि आदिवासींच्या जमिनीवर बुलडोजर जेसीबी चालून या ठिकाणी ऐन हंगामी हरभरा असेल, गहू असेल, या ठिकाणी विविध पिकं या ठिकाणी काढणीच्या मार्गावर असताना तुम्ही त्या ठिकाणी जेसीबी चालून आमच्या आदिवासींच्या पिकांची नासधूस केली, आम्हाला उघड्यावर पाडलं आणि या ठिकाणी आदिवासींना हा खूप मोठा अन्याय आहे. या ठिकाणी महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक कार्यालयात या ठिकाणी आदिवासींचं एक प्रत्येक संघटनेच्या वतीने एक लेटर जाते आणि हे लेटर अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले या ठिकाणी निवेदन प्रत्येक ठिकाणी जाते. आपण कायद्याला लढत आहोत. हा कागद प्रत्येक प्रांताधिकाऱ्याला या ठिकाणी पोहोचला पाहिजे, तिथूनच आपली ताकद निर्माण होते. आम्ही अहमदनगर जिल्ह्यातून अकोले तालुक्यातून या ठिकाणी सगळे सामाजिक कार्यकर्ते आलेलो आहोत. राय ठाकर सामाजिक सेवा संघटना असेल, बिरसा ब्रिगेड असेल किंवा आंबेडकर बांधव असतील, या ठिकाणी सगळेच बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. जर येत्या काही वेळेत आपण या उपोषणकर्त्यांना, आमच्या आदिवासी आया बहिणींना या ठिकाणी जर न्याय दिला नाही तर या ठिकाणी आम्ही आजपर्यंत तुम्ही न सांगता आमच्या बांधवांच्या घरांवर जेसीबी चालवले, आमच्या बांधवांच्या घरावर जेसीबी चालवले, विहिरी बुजवल्या, त्याचप्रमाणे आम्हाला न सांगता हे केलं. जर आम्ही या ठिकाणी न सांगता तुमच्या प्रशासनाला वेठीस आणण्याचं ठरवलं तर रात्रीतून काय होईल आणि कोणतं कार्यालय काय कुठं फुटेल, काच कुठे फुटेल हे आम्ही सांगत नाही. परंतु तुम्हाला एवढंच सांगणं आहे, या ठिकाणी माळी साहेब आहेत, या ठिकाणी घिगे सर आहेत, या ठिकाणी सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु गेली 5-6 दिवस हे प्रशासन आपल्याला अजिबात सहकार्य करत नाही. नेमका यांचा डावपेच काय आहे हे ओळखलं पाहिजे आणि पुढची रणनीती आखली पाहिजे आणि पुढची रणनीती जी असेल ती या प्रशासनाला वेठीस पडलं पाहिजे. या ठिकाणी आमच्या मणिपूरची घटना असेल किंवा महाराष्ट्रभरातील इतर काही घटना असेल, नेमकी आदिवासींच्याच वाट्याला असं शोषण का होतंय, आदिवासींच्याच स्त्रियांचं शोषण का होतंय, त्या ठिकाणी आदिवासींच्याच वनजमिनी का हिसकावून घेतल्या जातात? अरे आम्ही आदिवासी या देशाचे मूळ मालक आहेत आणि हे मालक या ठिकाणी प्रथम मालक असल्यामुळं आमचा जल जंगल जमिनीवर अधिकार आहे. या ठिकाणी संगीता ताई तळपे मुंबईवरून आलेले आहेत, परंतु या ठिकाणी तितक्याच ज्या स्त्रिया आहेत, ज्या महिला आहेत, सगळ्यांचं योगदान या उपोषणासाठी खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी सगळ्यांनी जी येती पुढील रणनीती आहे ती आपण याच्यापेक्षा मोठी करू आणि पुढे लढू. जर हे प्रशासन आदिवासींच्या आपल्या माया भगिनींना जर आपल्या माय भगिनींना जर न्याय देत नसेल तर आपण यापुढे तीव्र आंदोलन करू आणि इथंच मंचरमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन छेडलं जाईल असं बिरसा ब्रिगेडच्या वतीनं मी जाहीर करतो आणि थांबतो. जय आदिवासी.